नाव साहस SURESH GAIKWAD. इयत्ता मी पहिली शिकतो. माझ्या कथेचे नाव सिंह व रानडुक्कर. आदरणीय व्यासपीठ, माननीय परीक्षक आणि धगधगणाऱ्या अंतकरणाने माझ्यासारखी यशाची गोड स्वप्न पाहत कथेच्या प्रांगणात एक से बढ़कर एक कथा घेऊन आलेल्या माझ्या छोट्याशा स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, जंगलचा राजा सिंह आणि एक भलेक मोठं रानडुक्कर ह्यांची संघर्षाची कथा. कथेचे शीर्षक बंधूनो सावध व्हा. रात्र वयाची आहे. एकदा जंगलचा राजा सिंह आणि एक भलेक मोठं रानडुक्कर जंगलातल्या एका झऱ्यावर पाणी पिण्यासाठी आलं. ते दिवस होते ऐन उन्हाळ्याचे. दोघांनाही जबरदस्त तहान लागलेली. जिथे पाणी प्यायचा तोही एक लहानसा झरा. नेमकी कुणी अगोदर पाणी प्यायचं? सिंहाला वाटलं, मी तर जंगलचा राजा आहे, मी अगोदर पाणी पिणार. हा तर एका जंगलातला रानडुक्कर आहे, त्यानं माझ्या नंतर पाणी प्यायचं. रानडुक्कर वाटलं, मी अगोदर पाणी पिणार. असेल हा जंगलचा राजा, परंतु यासारखा इतकाच माझाही हक्क आहे. सिंह आपल्या थोड्याच पुढे आला. तोच रानडुक्कर आपल्या कुर्ल्यात गुडगुडलं, जंगलच्या राजा थांब, तू जेव्हा झऱ्यावर आलास त्याच वेळीच मीही इथे हजेरी लावली आहे. तुझ्या इतकीच मलाही तहान लागली आहे आणि म्हणूनच मी अगोदर पाणी पिणार. सिंहाने गर्जना केली, अरे रानडुक्करा, मी तर जंगलचा राजा, तू मला तत्वज्ञान सांगशील? खबरदार, पाण्याला तोंड लावशील तर ध्यानात ठेव, तुझे तुकडे तुकडे कशी करीन. अशा रीतीने ऐन उन्हाळ्याच्या दिवसात एकाच झऱ्यावर पाणी पिण्याकरता आलेल्या सिंहाचे व रानडुकराचे भांडण सुरू झाले. सिंहाने रानडुकरावर झेप घेतली आणि रानडुक्कर सिंहाच्या शरीराचे लचके तोडू लागले. दोघेही एकमेकांवर जोर जोरात हल्ले करू लागले. दोघांच्या शरीरातून भराभरा रक्त वाहू लागले. सटापट करता करता दोघांची दमछाक झाली. स्वतःचा तोल सावरणे सुद्धा त्यांना अवघड झाले. शेवटी थोडीशी विश्रांती मिळावी, ते दोघे क्षणभर थांबले. जिथे सिंहाचे व रानडुकराचे भांडण झाले तिथेच भले मोठे झाड होते. त्या झाडाजवळून एक लहानसा झरा वाहत होता. दोघांनीही त्या झऱ्यावर एकदम नजर टाकली. पाण्याचा झरा मंद गतीने वाहत होता. सिंहाने आपली नजर झऱ्यावर आठवली. काहीतरी आठवल्यासारखं तो झटकन उठला. रानडुकरावर झेप घेणार तोच त्याची नजर झाडावरती गेली. झाडावर गिधाडांचा ताफा उतरलेला होता. कोण आधी मरतंय याकडे त्या गिधाडांचे डोळे लागले होते. कारण जो आधी मरेल त्याला फाडून खाण्याकरता ती सारी गिधाडे टपून बसली होती. चवताळलेला सिंह कुठे पाहतोय म्हणूनच रानडुकराने झाडावरती पाहिले. झाडावर जमलेली सारी गिधाडे पाहून ते दोघे चकितच झाले. एकमेकांना मारायचे विसरून कधी गिधाडांकडे नाहीतर कधी एकमेकांकडे पाहू लागले. पाण्याचा झरा शांतपणे वाहत होता. गिधाडे मरणाची वाट पाहत होती. सिंह रानडुकराला म्हणाला, पी, तुला जास्त तहान लागली असेल तर तू अगोदर पाणी पी. या कावळ्यांच्या आणि गिधाडांच्या भक्ष्यस्थानी पडण्यापेक्षा आपणही दोघे एकमेकांना सावरायला हवं. रानडुक्कर खजील झालं. रुद्र कंठाने ते सिंहाला म्हणालं, राजे, आपण तर जंगलचे राजे, आपणच प्रथम पाणी प्या. अशा रीतीने त्या दोघांचे भांडण मिटले. म्हणून माझ्या बालमित्रांनो, भांडण तंटा महाघातक आहे. वेळीच तडजोडी केली नाही तर त्यातून सर्वांचाच नाश होतो. चला तर समजुतीच्या भक्कम पायावर प्रीत निर्माण करूया, मानवतेची ज्योत प्रज्वलित करूया आणि सर्वांना सांगूया, बंधूनो सावध व्हा, रात्र वैऱ्याची आहे. बंधूनो सावध व्हा, रात्र वैऱ्याची आहे. धन्यवाद.